मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. कसे आहात आपण? आपल्याला ठाऊक आहेच की मागच्या वर्षी सत्तावीस ऑगस्टच्या दरम्यान एक व्हिडिओ मी बनवला होता. तो व्हिडिओ होता की छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण तालुक्यातील राजकोट किल्ला येथील पुतळा पडण्यात आला. तर त्यानंतर राज्य शासनाने नवीन पुतळा देखील बनवला आणि आत्ताच एक बातमी आलेली आहे की मुसळधार पावसामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जवळील जमीन खचली असं प्रशासनाचं म्हणणं आहे. काय चाललंय हे नेमकं? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आपले राजे हा काय पोरखेळ मांडलाय की काय? एकदा पुतळा बांधला, तो पुतळा पडला. त्यानंतर साऱ्या महाराष्ट्रभर नव्हे तर जगभर त्याचे पडसाद उमटले. पुन्हा दुसरा पुतळा बांधला, त्याचा पाया खचला जातो. नेमकं काय होतंय? याचं बांधकाम कोण करतंय? त्याला जबाबदार कोण? बांधणारे नेमके अभियंते आहेत की इतर कोण आहेत? काय म्हणजे सामान्य शिवप्रेमींनी काय समजायचं? सरकारवर म्हणजे काय बोलायचं? हा खूप मोठा प्रश्न पडतो. आता आपल्याला माहित आहे, थोडक्यात आपण पाहूया की राजकोट किल्ल्यावर नौदलाच्या वतीने चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याचे अनावरण झाले. बर, चांगलं आहे. त्यानंतर अवघ्या आठ महिन्यात म्हणजेच मागच्या वर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुर्दैवाने पुतळा कोसळला. यामुळे तत्कालीन शिंदे सरकारची कोंडी देखील झाली होती आणि सरकारने तातडीने नवा पुतळा उभारण्याची घोषणा केली. ठीक आहे. त्यानंतर फडणवीस सरकार आले. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नव्या पुतळ्याच्या पायाभरणी करण्यात आली.
आणि चौथाऱ्यासहित त्र्याण्णव फूट उंचीच्या नव्या पुतळ्याचे अवघ्या अडीच महिन्याने म्हणजे अकरा मे रोजी अनावरण करण्यात आले. मित्रो, विचार करा. आणि पंधरा जून रोजी चौथाऱ्याजवळची जमीन खचल्यामुळे कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आता माझा व्यवसाय हा काय वास्तुविशारदाचा नाही, मी काय बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर नाही, स्थापत्यशास्त्रज्ञ नाही, स्थापत्यकला मला माहीत नाही. पण विचार करा, त्र्याण्णव फूट उंचीचा पुतळा, त्याच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं आणि अडीच महिन्याने त्याचं अनावरण केलं, म्हणजे अकरा मे रोजी अनावरण करण्यात आलं. इथे प्रश्नचिन्ह असा होतो, त्र्याण्णव फूट उंची, तर चौथरा किती असेल? याची सगळी डिटेल माहिती काढणं गरजेचं आहे. चौथारा किती? त्र्याण्णव फूट उंचीच्या पुतळ्याचा भार त्या चौथऱ्याने घेतलाय का? त्याच्यावर कोणी काही भाष्य केले? आज प्रशासन म्हणतंय पावसाचा जोर वाढला म्हणून पुतळा खचला. हा, माझा मागचा व्हिडिओ पहा, तुम्हाला मी हे देखील सांगितलं होतं की त्याच्यापेक्षा उंचीचे पुतळे समुद्र किनाऱ्यावर आहेत, आजही शाबूत आहेत. मी रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील बुरुंडी येथील परशुराम यांचा पुतळा जो आहे त्याचं देखील उदाहरण दिलं होतं. तो तर अजून हलला देखील नाही. मग हे काय होतंय हे पहा. तुम्हाला जर नाही पटत आहे, नाही योग्य वाटत आहे, कोणी सांगितलं नव्हतं पुतळा बांधा म्हणून. नौदलाला घाई करायची काय गरज होती? पंतप्रधान मोदी येणार म्हणून पुतळा उभारायचा होता की तुम्हाला शिवप्रेम आहे, शिवरायांना तुम्ही जाणता, शिवराय आपले राजे आहेत म्हणून पुतळा उभारला गेला, याच्याबद्दल काहीच कोणी भाष्य करत नाही आणि काहीच समजत नाही. दोन दोन वेळा पुतळे बांधले जातात आणि ते पडतात. आता पाया खचला म्हणजे तुम्ही काय दुरुस्ती करणार, यावर कोणीच काही बोलत नाही. बरं, आपल्या देशातील लोकांना एक सवय आहे, कोणतीही गोष्ट लवकर आपण विसरून जातो. असो, आता याच्यामध्ये काही काही म्हणणं म्हणणं असं आहे की प्रशासनाने आणि यंत्रणेने चक्क निसर्गावर खापर फोडलेलं आहे की गेल्या चार दिवसामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि चबुतऱ्याच्या बाजूचा भराव खचून जाऊन मोठं भगदाड पडलं. अशी बाब आता रविवारी उघड झाली. त्या दिवशी सार्वजनिक बांधकामाचे कोकण विभागचे अभियंता यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि म्हणाले की दोन तीन दिवस मालवणमध्ये पाऊस पडल्यामुळे पेवर ब्लॉकच्या खालचा भाग खचला गेलाय वगैरे वगैरे.
आणि त्या खालचा भराव देखील वाहून गेला, असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. अरे पेवर ब्लॉकचा खालचा भराव वाहून कसा जातो? तर तुम्ही समुद्रकिनारी पुतळा उभारताय तर किती फुटिंग केलं पाहिजे, किती खड्डा घेतला पाहिजे, त्यामध्ये काय ओतलं पाहिजे, याचं ज्ञान कोणाला आहे? सामान्य माणसाला आहे की त्या इंजिनियरला आहे? याच्यावर कोणी काहीच बोलत नाही. पाऊस वाढला म्हणून पुतळा खचला, असं कसं? आता जर मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने पाहिलं तर त्यांचं म्हणणं असं आहे की तिथे शंभर मिलीमीटर पावसापेक्षा जास्त पावसाची नोंदच झालेली नाही आहे. मग ही तुम्ही तुमची अकार्यक्षमता झाकण्यासाठी निसर्गावर खापर फोडता, ते कितपत योग्य आहे? असा सवाल आमच्यासारख्या तमाम शिवभक्तांच्या मनात येणार नाही का? आता याला नक्की जबाबदार कोण? पहा, जे झालंय ते खूप झालंय. हा भराव वाहून गेला. पुन्हा लक्षात घ्या, पुतळ्याची विटंबना होता कामा नये. भराव खचलाय, त्याला काय करावं लागेल, कसं करावं लागेल, हे त्या संबंधित अभियंते आणि प्रशासनाचं काम आहे. कारण शिवभक्तांनी हा अन्याय का सहन करावा, याचा देखील शासनाने, प्रशासनाने, अभियंत्यांनी विचार करावा. हे पुन्हा पुन्हा होते. आमच्या राजाच्या बाबतीत झालेला अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही, याची सगळेजण जाणीव ठेवा. असो, ह्या अशा वृत्तांमुळे आणि झालेल्या घटनेमुळे तमाम शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या असतील याची मला जाणीव आहे. शासनाने असं होऊ देऊ नये. शासनाला ठणकावून सांगणं आहे की लवकरात लवकर जे काही झालंय त्याची दुरुस्ती करा आणि हा पुतळा काही केल्या शाबूत राहू द्यात, एवढंच सांगतो. धन्यवाद. जय शिवराय.